हॅलो गाईज, मी Sweta Kamble. Welcome to my YouTube channel. हा माझा सेकंड व्लॉग आहे आणि मी चालले आहे आज दादरच्या चैत्यभूमीला. सो हा माझा आजचा लुक आहे. मी छानपैकी अशी साडी घातली आहे. सो चला आता पुढचा प्रवास तुम्हाला सोबत सांगत राहील. गाईज, मी ओला बुक केलेली. सो माझी ओला आलेली आहे. तो मी चैत्यभूमीला ओलाने जाते, कारण खूप गरमी आहे आणि ट्रेनचा प्रवास थोडा, आज गर्दी पण खूप असेल. सो मी आता माझा प्रवास ओलाने करते. हॅलो गाईज, मी फायनली दादरच्या चैत्यभूमीला पोचली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे खूप छानपैकी अ, सजावट केलेली आहे, लाइटिंग आणि डेकोरेशन केलेलं आहे. तर अ, पुढे मी आता जाऊन तुम्हाला असंच दाखवत राहीन की अजून अ, कसं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, कारण मी पण फर्स्ट टाईम जयंतीच्या म्हणजे जयंतीच्या टायमाला दादरला आलेली आहे. चला आता आपण अ, पुढे जाऊन बघूया. लाइटिंग्स वगैरे तर संध्याकाळी चालू करतील, पण पूर्ण लाइटिंग्स आणि मंडपनी सजवलेलं आहे.
पाहिला विधानात. बुद्ध जाने दाविला, बुद्ध जाने दाविला पिंपळाच्या पानात. पाडली अशी खाली माजलेली विषमता, पाडली अशी खाली माजलेली विषमता. दाव होते समतेचे, डाव होते समतेचे भीम पहिलवानात. जात पोळली माझी रूढीच्या निखाऱ्यावर.
गाईज, मी ही फुलं आणि कॅन्डल घेतलेली आहे. सो मी आता आतमध्ये जाते आहे. सो चला आता आपण चैत्यभूमीच्या आतमध्ये जाऊया. चैत्यभूमीच्या बाहेर बरोबर पहिल्याच गेटच्या बाहेर तुम्हाला हे बुकचं स्टॉल भेटेल. इथं खूप सारे बाबासाहेबांचे बुक्स आहेत, तुम्ही बघू शकता.
ओ बुद्धीच्या सागरातील मंथन भीमात होते, समतेच्या भावनातील चंदन भीमात होते. तालात जीवनाच्या विषमता नाचली ही न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते. संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला. दीपविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधराने, इतिहास घडविला माझ्या युगंधराने. ती आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, फुलविली बाग ऐसी येथे परिश्रमाची. दुःखाला झेलणारा काळाला छेदणारा, गुणवंत पाहिला मी अन्यायी झुंजणारा. विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला, भीमराव माणसाला माणूस करून गेला. काळाच्या डोळ्यावरती बसलेली होती कात, तू दाविली पहाट उज्ज्वल प्रखरती ज्योत. न्यायाच्या आदर्शावर संघर्ष तुझा होता, या दीन बांधवाना आदर्श तुझा होता. बंधुत्व न्याय जाने हृदयात साठविले,
बंधुत्व न्याय ज्याने हृदयात साठविले,
बंधुत्व न्याय जाने हृदयात
गाईज, मी आता चैत्यभूमीच्या बाहेर आले आणि माझं असं सुंदर असं दर्शन झालेलं आहे. तिकडे फोटोज व्हिडिओ काढायला बिलकुल अलाउड नाही आहे, पण अं, तरी मी काढले आहेत, ती माझी चुकी आहे. आणि अं, आता मी इथून चालले आहे अं, दादरमध्ये जे राजगृह आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर आहे, तिकडे चालले आहे. सो आता चला, पुढचा प्रवास आपण तिकडे करू. चला, अजून आता जोरात अशी तयारी चालू आहे. अजून डेकोरेशनचं काम बघा चालू आहे. इथं तुम्ही चौदा तारखेला येणार तर खूपच भारी आणि त्याच्या रात्री येणार तर खूपच भारी, एकदम सजावट आणि एकदम जल्लोष असेल. चला गाईज, काहीतरी पेटपूजा करूया. चला, आपण जाऊया या रेस्टॉरंटमध्ये. गाईज, आपली ऑर्डर दिलेली आहे, तर अं, थोडा टाइम लागेल, थोडं वेट करू आणि मग खाऊ. गाईज, माझी ऑर्डर आलेली आहे. मी सँडविच ऑर्डर केलेलं आणि लस्सी ऑर्डर केलेली. आता खायला खाऊया, खायची सुरुवात करू. गाईज, मी शिरा पण मागवलाय. मला शिरा खायची इच्छा झाली तर मी शिरा पण मागवलाय. I think हे पायनॅपल शिरा आहे वाटतं. चला गाईज, आता पेटपूजा झालेली आहे. आपण आता राजगृहामध्ये बाबासाहेबांच्या घरी जाऊया. गाईज, मी आता ओलामध्ये आहे आणि आता मी ओलाने चालले आहे राजगृहाला. चला.
गाईज, फायनली मी पोचले इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजगृहामध्ये. खरंच एकदम अ, सुंदर फिलिंग येते. मी अ, इथे फर्स्ट टाइम इथं आलेली आहे आणि अ, आतमध्येचा प्रवास करूया. पण खरंच अ, एवढं मन भरून आलं ना की सांगू नाही शकत मी शब्दांमध्ये. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया.
या दीन बांधवाना आदर्श तुझा होता. बंधुत्व न्याय जाने हृदयात साठविले.
बंधुत्व न्याय ज्याने हृदयात साठविले.
बंधुत्व न्याय जाने हृदयात साठविले. दलितांचे राजकारण दिल्लीला पाठविले.
दलितांचे राजकारण दिल्लीला पाठविले. दलितांचे राजकारण दिल्लीला पाठविले.
बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्व तू चकित केले.
बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्व तू चकित केले.
गाईज, मी राजगृहामध्ये जाऊन आलेली आहे.
बुद्धीच्या किनाऱ्यावर.
तर अ, खरंच आप- भरपूर अशा आठवणी आहेत बाबासाहेबांचे, खूप अ, साहित्य आहेत अ, आणि खूप तुम्हाला असं भरून येईल. तुम्ही पण या कधी आणि एवढं शांत आणि खूप एकदम मन प्रसन्न होईल. आपले बाबासाहेबांचे जे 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 वस्तू ते वापरत होते ते सर्व वस्तू ती तुम्हाला बघायला भेटेल. आणि तिथं मी वंदन करून आलेली आहे. तिथं फोटोज व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे. त्यांचं पण बरोबर आहे, कारण अ, ज्यांना जी ड्युटी दिली आहे ती त्या लोक बरोबर पार करणार, आपण काय करू नाही शकत. तर ते तर चालेल. मला तर आतमध्ये काही व्हिडिओ आणि फोटो काढायला नाही भेटले, पण खरंच मला खूप छान वाटलं. एकदा मी फर्स्ट टाइमच आलेली, पण अ, खरंच माझं मन खूप तिथे भरून आलं. आणि आता मी शॉपिंग करायला जाते चौदा एप्रिलसाठी. तर अ, दादरवरूनच मी बघते काहीतरी मला भेटेल तर. तर अ, आता मी ओला पण बुक केलेली आहे. तर अ, चला आता आपण शॉपिंगला जाऊ. गाईज, मी अ, दादरच्या मार्केटला पोहोचली आहे. तर चला आता आपण शॉपिंग करूया चौदा एप्रिलसाठी. चला शॉपिंगची सुरुवात करू. गाईज, यांच्याकडे शॉर्ट कुर्ती आहे. जेव्हा पण येणार तेव्हा नक्की घ्या, हे तुम्हाला चांगले डिस्काउंट देणार. क- कुछ बोलोगे?
हाँ, बोलेंगे ना.
बोलिए.
ते जयपुरी कॉटन है मैडम. बघा, आमच्याकडे एम मीडियम से लेके फाइव एक्सएल तक माल रेडी है. ये स्लीवलेस है, कॉलर वाला, तो जयपुरी कॉटन बोलते हैं. कलर से, सिलाई से, सगळ्यांची गारंटी है. टू फिफ्टी आमच्याकडे फिक्स रेट है. डबल एक्सएल से तीनशे रुपये, फोर एक्सएल से थ्री फिफ्टी, फाइव एक्सएल से फोर हंड्रेड रुपीज़. हमारे पास यहाँ तक इतना माल रेडी है. बाकी
जेव्हा पण येणार तुम्ही या इथे. शॉर्ट कुर्तीज आणि भरपूर व्हरायटीमध्येच आहेत, ते तुम्हाला चांगल्या रेंजमध्ये देणार. या आणि नक्की घ्या. गाईज, खूप गरमी आहे, तर मी आता निंबू पाणी घेतलंय. तर अं, चला आता पुढचा प्रवास बघूया. खूप गर्दी आणि खूप ऊन आहे इथे.
देख.
एक दोन पंधरा पंधरा.
गाईज, मी आता इथून निघते आहे. माझी इथून शॉपिंग नाही झालेली आहे, कारण माझं यू पी आयचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. सो चला, आता पुढचा प्रवास दाखवते. बहुतेक माझी शॉपिंग अंधेरी नाही तर घाटकोपरवर असेल. चला, बघूया पुढे. गाईज, मी ओला बुक केली आहे. ओला आता आलेली आहे. माझं लोकेशन थोडंसं पाठी आहे माझ्यासाठी. तो कुठे पुढे थांबलाय, तर चला त्याला बघू तो कुठे आहे.
काम नहीं टूटेगा.
थोडं पुढे जाऊया. सो गाईज, मी माझा आजचा व्लॉग पूर्ण नाही करू शकली, कारण माझा फोन पण डेड झालेला आणि सर्व्हरचा पण प्रॉब्लेम होता. पण नेक्स्ट व्लॉग पूर्ण कंप्लीट असेल आणि आपले जयंतीचे नक्की दोन तीन व्हिडिओज येणार आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. असंच तुम्ही मला प्रेम देत राहा.